राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा! पवार साहेब, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। पवार साहेब, तुम आगे बढ़ो!
नाशिक मुंबई महामार्ग तातडीने दुरुस्त करावा या मागणीसाठी घोटी टोलनाक्यावर शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जोरदार आंदोलन. आंदोलनामुळे अनेक वाहने टोल न भरताच रवाना. मुंबई नाशिक आग्रा महामार्गावरील खड्ड्यांचा प्रश्न गेल्या अनेक दिवसांपासून गाजत आहे. या खड्ड्यांमुळे नाशिकहून मुंबईला जाण्यासाठी किंवा मुंबईहून नाशिकला येण्यासाठी जवळपास 7 ते 8 तास लागत असल्यामुळे कालच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी देखील जोपर्यंत रस्त्यावरील खड्डे बुजवत नाही तोपर्यंत टोल घेऊ नका अशी भूमिका जाहीर केली होती. त्यातच आज शरद पवार गटाचे राष्ट्रवादीचे युवक प्रदेश कार्याध्यक्ष पुरुषोत्तम कडलक व राष्ट्रवादी काँग्रेस संघटक सचिव उमेश खातडे यांच्या नेतृत्वाखाली घोटी टोलनाक्यावर जोरदार आंदोलन करण्यात आले. यावेळी विद्यमान सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून जोपर्यंत महामार्ग दुरुस्त करत नाही तोपर्यंत टोल वसुली बंद करा अशी भूमिका यावेळी पदाधिकारी यांनी घेतली. तसेच 2 दिवसांपूर्वी वैतरणा फाट्यावर एका कंटेनरने मोटरसायकल स्वाराला धडक दिल्याने या अपघातात इगतपुरी शहरातील तरुणाचा जागेवरच मृत्यू झाला होता. या तरुणाच्या कुटुंबियांना टोलनाका प्रशासनाने आर्थिक मदत द्यावी अशीही मागणी यावेळी करण्यात आली. 15 दिवसात मृत्यू झालेल्या या तरुणाच्या कुटुंबाला आर्थिक मदत न केल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी टोलनाक्याचे व्यवस्थापक पाटील यांना देण्यात आले. यावेळी अनेक कार्यकर्ते हे घोटी टोलनाका परिसरात जमा झाल्याने काही वेळ त्यांनी घोटी टोलनाका देखील बंद केला होता. या प्रसंगी शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक प्रदेश कार्याध्यक्ष पुरुषोत्तम कडलक, युवक जिल्हाध्यक्ष शामराव हिरे, राष्ट्रवादी काँग्रेस संघटक सचिव उमेश खातडे, विद्यार्थी जिल्हाध्यक्ष तुषार जाधव, युवक कार्याध्यक्ष गणेश गायधनी, तालुका अध्यक्ष काशीनाथ कोरडे, किरण कातोरे, संघटक किरण भुशारे, सोमनाथ घारे, तेजस भोर, सागर टोचे, नवनाथ लहांगे, वैभव धांडे, गणेश मते, निलेश धांडे, अनिकेत घोडसे, नरेंद्र गतीर, लक्ष्मण धांडे, किसन कोरडे, नवनाथ काळे, तुषार गायकर यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
पक्ष शरदचंद्रजी पवार च्या सर्व कार्यकर्त्यांनी, त्याच्यामध्ये इगतपुरीचे कार्यकर्ते असतील, नाशिक जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष असतील, युवकचे प्रदेशचे पदाधिकारी असतील, आम्ही सर्वांनी मिळून बंद पाडला. याचं कारण असं की पडघ्यापासून तर गोंद्यापर्यंत या टोलचं लिमिट आहे. त्याच्यामध्ये प्रचंड मोठे खड्डे या ठिकाणी आपण आणि 7 तासाच्या वरती हा कालावधी हा नाशिकहून मुंबईला जाण्यासाठी लागतो आणि हा रोड अंडर कन्स्ट्रक्शन असताना कुठल्याही प्रकारचा टोल वसूल करण्यात येऊ नये. काल एका कॉलेजच्या मुलाला त्या ठिकाणी खड्ड्यामध्ये अडकून मोटरसायकलमध्ये त्याच्या डोक्यावरून ट्रक गेली. तिची नुकसान भरपाई भरपाई ही नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाने दिली पाहिजे, ही आमची प्रकर्षाने मागणी आहे. हे सरकार या ठिकाणी महायुतीचं अतिशय झोपलेल्या अवस्थेमध्ये त्या ठिकाणी राहतं. कुठल्याही प्रकारचं संवेदनशील सरकार हे नाही. आम्ही नागरिकांचे हाल कुठल्याही परिस्थितीने पाहू शकत नाही. नागरिकांना, गाडीधारकांना या ठिकाणी वेठीस धरण्यात येऊ नये, ही प्रकर्षाने मागणी आमची राहील.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी भगीरथ अतकरी, इगतपुरी.